प्रचार सभेसाठी दोन तासांचा कालावधी हा अपुरा असून त्यापेक्षा जास्त कालावधी मिळावा अशी मागणी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली आहे. याबाबत सकारात्मक निर्णय घेतील अशी अपेक्षा विनायक राऊत यांनी व्यक्त केली असून ती न झाल्यास निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचंही राऊत यांनी स्पष्ट केलं.
येतात. यावर नितेश राणे असं म्हणाले की यांना कोल्हापूरची गादी आठवते, तर मग उदयनराजेंच्या सातारच्या गादी विरोधात यांनी का उमेदवार उभा केला? त्यावेळेला यांना का वाटत नाही गादी?
अरे, संजय राऊतांनी जे आरोप केले त्याला उत्तर देण्याची अवकात, अवकात हा शब्द माझा नाही, हा संसदेमध्ये नारायण राणेने उच्- उच्चारलेला शब्द आहे, पण त्यांचा तो उसना घेतो मी आणि त्यांची अवकात आहे का ते तपासावं.
भाई, आज अ, आपली अ, सभा होते, दोनच तास सभेला मिळत आहेत आणि अ, कुठेतरी अ, दबाव असं वाटतंय.
मी पोलीस अधिकाऱ्यांना त्याचा जबाब विचारलेला आहे आणि वेळ पडली तर मला निवडणूक आयोगाकडे त्यांची तक्रार करावी लागेल. पण त्यांनी मान्य केलेलं आहे झालेली चूक ठीक आहे, आम्ही विसरून गेलेलो आहे, पुढच्या सभेचं टायमिंग सुधारलं जाईल.
ओके.
चला हां.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.